मला आता ना साफसफाई करायची आहे. हे सगळं सगळं. चला माझ्याबरोबर तुम्ही पण साफसफाई करा. चला. केवढा चिकटपणा आयडिया. तर मित्रांनो, हे ते लिक्विड आहे. या लिक्विडने मी ते स्प्रे करणार आता आणि मी तुम्हाला दाखवणार साफ होतं की नाही, म्हणजे व्यवस्थित. बघा झालं ना साफ, बघा मस्त आहे. अरे यार, हे जास्त चिकटपणा ना किचनमध्येच असतं, बाकी कुठे ते भेटणार नाही तुम्हाला. <laughs> वर्षभर कधी बघू नाही, पण आता वर्षानंतर एकदा तरी ही साफसफाई करूचीच लागते, ती पण कधी दिवाळी. सगळ्यांच्या घरात तीच परिस्थिती. हो.
गे आहे गे आहे.
मी सांगले ते पाय स्लिप होता म्हणून.
ह्या टेबल सरकला.
टेबल काय करत होतं?
तो वरचा
दोन खुर्ची घे, एक खुर्ची टेचून जायचं ह्या लादीवर, तोच प्रकार झाला इथे.
नाही, तो एक अर्धान टाकला.
हाताक लागला काय?
नाही,
सावकाश घे.
हे याचं सपोर्ट भेटलं,
हा
भिंतीचं सपोर्ट, ह्या भिंतीचं सपोर्ट
हा नशीब ते स्लिप थंय आधीच लादीच स्लिप होत त्याच्यात.
नाही तर
उलटी कर खुर्ची त्या बाजू, सेंटरला पाय ठेव खुर्चीच्या, एका साईडने नको करू.
सेंटरला ठेवलं.
एका साईडने नको करू. कुठले लावत होता
मित्रांनो, ह्या आता टेबल ह्या बघा, ह्या हयसून तुटला. आधीच तुटलेला होता माका माहीत नाही, पण ह्या हयसून अजून प्रेशर येला तुटला म्हणून मी पडलोय.
तो काल मी पंखो बदलून नाही चांगलं असतं त्यांनी.
दरवाजा बघा, ते असं वाटतं वर्षभर साफ केलं नाही असं वाटतं. आई काय करता? स्टँड स्टँड होतं
घासतोय.
डायरेक्ट. वर्षभरात कसली साफसफाई नाही, वर्षाने साफसफाई नाही.
वाटतं काय दिवाळी कशा केल्या.
दरवाजा क्लीन झाला, दरवाजा पूर्ण क्लीन झाला.
हं? पूर्ण साफ झालो.
मित्रांनो, या बघत आहे का कॉलिन क्लिनिंगचा लिक्विड आहे, तो आम्ही यूज केले साफसफाईसाठी, तुम्ही पण यूज करा.
तर मित्रांनो, ते बघितलं ना कॉलिन ते स्पार्कलिंग जे लिक्विड मी वापरत होतो, दरवाजे बिरवाजे सगळं म्हणजे एक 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 चिकटपणा जो असतो ना एकदम, तो पण त्या लिक्विडने साफ होतो पूर्ण. तर मी कधी ह्या आधी कधी कोणत्या व्हिडिओमध्ये ॲडव्हर्टाईज असं केलं नव्हतं, पण मी ॲडव्हर्टाईज म्हणून नाही करत आहे, लोकांना सांगतोय की कोणता लिक्विड वापरतो. नाही तर लोकं काहीतरी साबण घासा, तर हे घासा, लोकांना पण हे लिक्विड माहितीच असेल, सांगायची गरज नाही. पण हे नक्की ज्यांना कोणाला माहिती नसेल हे लिक्विड नक्की वापरा, एवढीच माझी इच्छा. पूर्ण जो जिकडे कुठे चिकटपणा असेल ना तो पण साफ होतो, नक्की वापरा. बघितलं ना सफाई माझी, पडलो पण त्याच्यात. टेबल बघितलं ना तुटलं, आंघोळ नाही केलेलं, आंघोळ झाल्यानंतर जर साफसफाई केली तर अजून परत आंघोळ करायला लागली असती. तर ते लिक्विड नक्की वापरा. आणि साफसफाई मी पडलो म्हणजे टेबल तुम्ही बघितलं तुटलं, टेबलच तुटलं, म्हणजे एकदम पातळ प्लास्टिक असतं ना, ऑलरेडी तुटलेलं होतं आणि मी वापरलं नॉर्मली असं पुसायला, तुटलं त्याच्यात, पडलो, नशीब काय लागलं नाही मला. ठीक आहे, चांगलं. तर आता तुमच्या घरी पण तुमची साफसफाई चालू असेल तर अशी धावपळ असते. आणि आपण कसं आहे, एक वर्ष काय बघत नाही, मध्ये मध्ये थोडीफार साफसफाई असते. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ येत राहतील, तोपर्यंत बाय बाय.